Hi friends, Swapna Khushboo चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण वाढत्या वयामध्ये योग्य आहार कसा घ्यायचा याविषयी माहिती जाणून घेणार आहोत. त्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. वाढत्या वयाप्रमाणे आहार पौष्टिक परंतु पचनास सोपा व हलका असायला पाहिजे. कमी मसालेदार खाल्ले पाहिजे. भोजन असे असावे जे सहजपणे चावता आले पाहिजे. दातांना अधिक त्रास किंवा मेहनत होईल असे अन्न नको, कारण या वयात दात हळूहळू कमजोर होऊ लागतात. कमी तेल, तूप, लोणी असलेले अन्न ग्रहण केले पाहिजे. चरबीयुक्त आणि स्निग्ध पदार्थांचे सेवन करू नये. शारीरिक श्रम ह्या वयामध्ये कमी होतात, म्हणून पचनशक्ती मंदावलेली असते. फळे आणि भाजीपाल्याचा जास्त प्रमाणात उपयोग केला पाहिजे, त्यामुळे अपचन, बद्धकोष्ठता इत्यादीचा त्रास होत नाही. ज्यूस, सूप इत्यादीचे सेवन नियमित केले नियमितपणे केले पाहिजे. भोजनात दही, दूध, पनीर कमी स्निग्ध लोणी काढलेले असावे, म्हणजे पचनास सोपे होते व शरीरास कॅल्शियमसुद्धा पुरेसे मिळते. प्रोटीन आणि लोहयुक्त पदार्थांचे भोजन केले पाहिजे. सगळ्यात आवश्यक आहे की या वयात वजन कमी ठेवले पाहिजे. थोडासा व्यायाम, फिरणे पाहिजे. ऋतुमानाप्रमाणे कपडे घातले पाहिजेत. शरीराच्या स्वच्छतेसाठी नियमितपणे लक्ष ठेवले पाहिजे, म्हणजे त्याचा रोग होणार नाही. ना काही अनुचित प्रकार वाटल्यास डॉक्टरांकडून तपासणी केली पाहिजे, म्हणजे मोठ्या आजारापासून बचाव होईल, दक्षता घेता येईल.